डॉक्टर गुलाबराव पाटील व डॉक्टर मीनाक्षी पाटील यांचे श्रद्धा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि श्रद्धा IVF centre Barshi यांच्या सहकार्याने शिवजयंती महोत्सव 2025 देवगाव या ठिकाणी श्री रावजीबुवा कला क्रीडा शैक्षणिक व सांस्कृतिक मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने देवगाव येथे पार पडला. परिसरातील गरजू रुग्णांनी या मोफत शिबिराचा लाभ उठविला. यामध्ये स्त्रीरोग, बालरोग, मेडिसिन व वंध्यत्व या सर्व रोग निदान शिबिराचा लाभ घेण्यासाठी जवळजवळ 150 रुग्ण उपस्थित होते. यावेळी डॉक्टर श्रद्धा भिसे पाटील यांनी स्वतः या शिबिरामध्ये सकाळी 8 वाजल्यापासून दुपारी 12 वाजेपर्यंत लक्ष घालून यावेळी रावजीबुवा कला क्रीडा शैक्षणिक व सांस्कृतिक मित्रमंडळाच्या वतीने डॉक्टर श्रद्धा भिसे पाटील यांना एक झाडाचे रोप तसेच शाल व श्रीफळ देऊन सन्मान केला. तर श्रद्धा हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी या कार्यक्रमास उपस्थित होते. डॉक्टर श्रद्धा भिसे पाटील यांनी देखील डॉक्टर गुलाबराव पाटील व डॉक्टर मीनाक्षी पाटील फाउंडेशन बार्शीच्या वतीने रावजीबुवा कला क्रीडा व सांस्कृतिक मित्रमंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा देखील सन्मान केला. विशेष म्हणजे डॉक्टर श्रद्धा भिसे पाटील यांनी सर्व गरजू रुग्णांचे समाधानकारक मार्गदर्शन केले व गरजू रुग्णांना डॉक्टर गुलाबराव पाटील व डॉक्टर मीनाक्षी पाटील फाउंडेशनच्या वतीने सवलतीच्या दरात उपचार केले जातील असे आवाहन देखील यावेळी केले. तरी गरजू रुग्णांनी श्रद्धा हॉस्पिटल, कासरवाडी रोड, बार्शी या ठिकाणी संपर्क साधावा.
या शिबिरात
150 लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला आहे. मी परमेश्वर कदम, आपण पाहतात ransangharsh digital news media Barshi. बातमी विस्ताराने.
चांगलं यांनी कार्य केलेलं आहे.
असं कार्यक्रम हवं असं वाटतंय का?
रावजीबुवा मित्रमंडळ जे आहे ना संस्था, त्यांनी या गावाचं चांगलं आभार मानून काम केलेलं, कार्य केलेलं आहे. त्याच्याबद्दल आम्ही अभिनंदन करतो.
असेच कार्यक्रम हवे असे वाटतात का?
नेहमी असं कार्यक्रम व्हावं असं वाटतं, कारण का लोक एकत्र येऊन काहीतरी आपला उत्साह साजरा करतात.
मी परमेश्वर कदम, आपण पाहतात रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडिया. आज देवगाव येथे रावजीबुवा कला क्रीडा शैक्षणिक व सांस्कृतिक मित्र मंडळाच्या वतीने डॉक्टर गुलाबराव पाटील यांचे श्रद्धा हॉस्पिटल या हॉस्पिटलचा आज शिवजयंतीच्या निमित्ताने देवगावमध्ये कॅम्प लागलेला आहे. याबद्दल आपण डॉक्टर श्रद्धा पाटील मॅडम यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. नमस्कार मॅडम, आपलं नाव काय?
नमस्ते, माझं नाव डॉक्टर श्रद्धा भिसे पाटील. मी श्रद्धा हॉस्पिटल येथे कन्सल्टंट व इन्फर्टिलिटी स्पेशलिस्ट म्हणून काम करते. इथे देवगावमध्ये छान सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आम्हाला येण्यास संधी दिली, यासाठी मी मित्रमंडळाचे धन्यवाद म्हणते.
खूपच छान कार्यक्रम झालेला आहे आणि अजून असंच घेत राहावं अशी मी त्यांना पुढच्या ह्याच्यासाठी ऑल the best म्हणते.
मॅडम, मला सांगा, आपल्या कॅम्पचं नेमकं कोणतं वैशिष्ट्य आहे की या कॅम्पमध्ये आबाल वृद्धापासून ते बालकापर्यंत नेमकं आपण कॅम्पचं नियोजन केलेलं आहे, याबद्दल आपण काही थोडीशी माहिती सांगाल का?
आता हे श्रद्धा हॉस्पिटलचे जे कॅम्प आहेत ते आम्ही डॉक्टर गुलाबराव पाटील व डॉक्टर मीनाक्षी पाटील फाउंडेशनतर्फे घेत आहोत. आता आमचं हे तिसरं वर्ष आहे कॅम्पचं, जे आम्ही आता चालू केले घ्यायला. तर ह्या कॅम्पमध्ये आमचा एवढाच उद्देश आहे की सगळ्या ज्या गावांमध्ये सगळे जे माणसं आहेत त्यांना लवकरात लवकर ॲटलिस्ट काहीतरी सल्ला तरी भेटला पाहिजे, जेणेकरून त्यांनी कुठलीही गोष्ट अंगावर न काढता जर त्यांनी लवकर ट्रीटमेंट घेतली तर थोड्या गोष्टींमध्येच त्यांना बरं व्हायला संधी भेटू शकते, जेणेकरून आपला खर्च पण कमी होऊ शकतो व त्यांचा त्रास पण आपण लवकरात लवकर कमी करू शकतो.
जर समजा एखादा पेशंट आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून जर आपल्याकडे ॲडमिट जर झाला किंवा काय, याबद्दल आपण त्या पेशंटसाठी स्वतंत्र काही सोयी सुविधा वगैरे काय उपलब्ध केलेल्या आहेत का?
आता जर कॅम्पमध्ये आपण नावनोंदणी ते केलेली असेल तर आपण तिथे कन्सल्टेशन हॉस्पिटलमध्ये तर पूर्ण फ्रीच करतो आहे व तसं फाउंडेशनतर्फे त्यांना तपासण्यांमध्ये नाहीतर मग ॲडमिशनमध्ये आपण सवलत पण देतो आहे त्यांनी हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर.
मॅडम, या कॅम्पबद्दल आपण आणखीन काही थोडीशी जनतेला काय माहिती द्याल का आणि जे काय वृद्ध पेशंट आहेत यांना कोणतं सजेशन द्याल?
आता ह्या कॅम्पबद्दल माहिती द्यायची म्हणजे आपलं आता हे मी जसं पहिले म्हणलं तसं तिसरं वर्ष आहे व आपण फक्त बार्शी तालुक्यात नाही तर आजूबाजूचे ऑलमोस्ट 200 किलोमीटर पर्यंतचे तालुके आपण कव्हर केलेले आहेत आत्तापर्यंत. आणि अजून आपण पुढच्या वर्षी पण आणि हे पुढचे येणाऱ्या वर्षात पण हे कॅम्प्स चालू ठेवणार आहेत. आपलं श्रद्धा हॉस्पिटलमध्ये श्रद्धा IVF centre आपल्या एरियातलं एकुलतं एक IVF centre आहे, ज्यामध्ये आपण पूर्ण पेशंटचा विचार करून त्याला बरोबर मानसिक सपोर्ट देऊन त्यांना पुढं घेऊन जाऊन जेवढी त्यांची मदत करता येते तेवढी आपण वंध्यत्व जोडप्यांचे मदत करण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो आहे. तसंच जे वृद्ध आहेत, ज्यांना थोडीशी स्पेशल केअर लागते, वृद्ध महिलांना पण वेगळी केअर लागती, वृद्ध पुरुषांना पण वेगळी केअर लागती, त्यासाठी पण आपण हॉस्पिटलमध्ये जास्त काळजी घेतो आहे व त्यांना एक्सरसाइजेस जे सिम्पल सिम्पल ते घरी करू शकतात, डाएटबद्दल फॉलो करणे, जे त्यांचं आजकाल काही काही जण काही बरोबर खात नाही, तर त्याच्याबद्दल आपण त्यांना सल्ला देतो, जेणेकरून गोळ्या औषधं कमी करून आपण त्यांना जास्तीत जास्त त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये बदल करून त्यांना मदत करू शकतो. तसंच आपल्या हॉस्पिटलमध्ये हाय रिस्क ऑब्स्टेट्रिक सेंटर आहे, जिथे आपण ज्या गर्भवती महिला आहेत, ज्यांचा BP वाढतो, नाहीतर एकदमच वजन वाढतं, नाहीतर मग जुळे नाहीतर तिळे गर्भधारणा झालेली असती, ज्यांना प्रेग्नन्सीमधला डायबिटीज असतो, अशा महिलांसाठी सुद्धा आपण हे हाय रिस्क ऑब्स्टेट्रिक युनिट जे चालू केलेलं आहे, यासाठी त्या गर्भवती महिलेला नाहीतर तिच्यासोबत जी फॅमिली असती त्यांचा आपण त्रास कमीत कमी ठेवू शकतो, कारण की आपल्या हॉस्पिटलमध्ये ICU आहे, मेडिसिन आहे, भुलीचे डॉक्टर आहेत, जेणेकरून त्यांना पुन्हा कुठं बाहेर जाण्याची गरज पडत नाही. ॲडॉल्संट गर्ल्स आहेत, ज्या 11 ते 19 वर्षापर्यंत आपण त्यांना जास्त काळजी घ्यावी लागते, ज्या मुलींना बरोबर पाळी येत नाही, वजन जास्त असतं, नाहीतर मग ज्यांच्या चेहऱ्यावर केस केस येतात, अशाच मुलींनासुद्धा आपण PCOS centre त्यांच्यासाठी स्पेशल चालू केलेलं आहे, ज्यामध्ये आपण डायटिशियन, एक्सरसाइज, आपलं स्त्रीरोगतज्ञ, स्किनचे स्पेशलिस्ट, जे सगळे मिळून त्या मुलींना ट्रीटमेंट देऊ शकतात व त्यांना ह्या सगळ्या गोष्टींबद्दल बरोबर माहिती देऊन त्यांनी त्यांची जीवनशैली कशी बदलली पाहिजे व थोड्याफार गोळ्या औषधं देऊन आपण त्यांची पुढच्या आयुष्यात कशी मदत करू शकतो याबद्दल पूर्ण माहिती देऊन आपण त्यांचं पूर्ण आयुष्य आत्ताच जर आपण लक्ष दिलं तर बदलू शकतो. तर ह्या PCOS centre पण आपल्या हॉस्पिटलमध्ये एकुलतं एक असं सेंटर आहे, ज्या ह्या मुलींकडे जास्त लक्ष देण्यासाठी आम्ही पुरेपूर प्रयत्न करतो आहे.
आपलं नाव काय?
सिकंदर विश्वनाथ पाटील.
नेमकं रावजीबुवा मित्रमंडळ देवगाव व श्रद्धा हॉस्पिटल यांच्या वतीने डॉक्टर गुलाबराव पाटील व मीनाक्षी पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून देवगावमध्ये कॅम्प आयोजित केलेला आहे, सर्व रोग निदान. मग या शिबिराबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतंय?
हे शिबिर झालं हे चांगलं आहे. काय लोकांच्या समस्या, आजार काय काय ते समजते, त्याच्यावर उपाय.
परंतु हॉस्पिटलचं म्हणणं आहे, आम्ही तुम्हाला उपचार, तुम्ही जर आमच्या हॉस्पिटलला आले सोयी सुविधा पुरवण्यात येतील असं सांग.
त्यात काही सवलत मिळेल?
मिळणार आहे म्हणून तर सांगतात ना.
बरं बरं, चालतं.
मग हे जे आज जे शिबिर आयोजित केलेलं आहे, या शिबिराबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय?
ही दृष्टीनं चांगलंच वाटतंय.
हं?
चांगलं आहे नाही.
मग हे जे डॉक्टर गुलाबराव पाटील यांचे श्रद्धा हॉस्पिटल, या हॉस्पिटलबद्दल नेमकं तुम्ही वेगळ्या भूमिकेतून काय त्याला हं?
आम्ही आपल्याला गोरगरिबाला, ह्याला त्याला सगळ्याला, वयोवृद्ध माणसाला उपचार मिळतात, त्याबद्दल आभारच आहे आपण त्यांचे.
मला सांगा, बार्शीमध्ये अनेक हॉस्पिटल आहेत, अनेक डॉक्टर्स आहेत, परंतु आत्तापर्यंत एकाही हॉस्पिटलनं किंवा एकाही डॉक्टरनं असे शिबिर किंवा कॅम्प लावलेले नाहीत. त्या इतर डॉक्टरांना तुमचा काय सल्ला असेल?
त्यांना काय सल्ला, आता हे पाटील म्हणजे आपलं त्यांना हे गावकऱ्यांची जरा श्रद्धा आहे त्यांच्यावर, त्यामुळं ते पाहुणे बी लागते तिथले ते देवगावचे.
पाहुणे म्हणून नाही, परंतु माझं म्हणणं काय माहिती आहे का, यांचे जर कॅम्प आणखीन इतर गावामध्ये जर असले आयोजित केले तर त्या कॅम्पबद्दल तुम्ही काय सांगाल?
काय सांगणार?
असे कॅम्प आयोजित करायला पाहिजेत का नको आहेत?
पाहिजे, असे कॅम्प ठेवायलाच पाहिजे.
2025 निमित्त आपण आज श्रद्धा हॉस्पिटल यांचा कॅम्प ठेवलेला होता. त्यांनी वेळात वेळ काढून आपल्यासाठी, गावातील वृद्धासाठी, महिलांसाठी वेळ काढून तपासणी, मोफत तपासणी केलेली आहे व त्यांचे कार्डही दिलेले आहेत. त्या कार्डामार्फत त्यांची मोफत तपासणी केली जाईल. त्यांच्या हॉस्पिटलमध्ये औषधोपचार केलेला आहे. त्याच्यासाठी या सर्वांसाठी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो मी रावजीबा क्रीडा व क्रीडा मित्रमंडळाकडून.